नमस्कार, AASTHA LEARNS या आमच्या एज्युकेशन चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण सर्वच प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असं मराठी व्याकरणावर आधारित संधी आणि त्यांचा विग्रह याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. स्कॉलरशिप परीक्षा असो किंवा सरळ सेवा परीक्षा असो, पोलीस भरती असो, तलाठी असो, ग्रामसेवक असो, सर्वच स्पर्धा परीक्षांना हा व्हिडिओ खूप उपयुक्त ठरणार आहे. तर आपण पाहूया संधी म्हणजे काय. दोन शब्द जोडणाऱ्या प्रक्रियेला संधी म्हणतात असे आपण साधी व्याख्या करूया. आणि या संधीमध्ये तीन प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे स्वरसंधी, दुसरा प्रकार आहे व्यंजनसंधी आणि तिसरा प्रकार आहे विसर्गसंधी. आता या तिन्ही प्रकारांचे नियम आणि त्यांची उदाहरणे <clears throat> आपण सविस्तर पाहणार आहोत. स्वरसंधीचा पहिला नियम आहे दोन सजातीय स्वर, सजातीय म्हणजे अ आ हे सजातीय आहेत, ई ई हे सजातीय आहेत, उ ऊ हे सजातीय स्वर आहेत, ए ऐ हे सजातीय स्वर आहेत, तसेच ओ औ. दोन सजातीय स्वर लागोपाठ आले असता त्यांचा संधी होऊन त्यांच्याबद्दल दीर्घ स्वर येतो. आता कसं कसं होतं पाहूया. आता देव अधिक आलय हे दोन शब्द आहेत, वेगवेगळे शब्द आहेत आणि त्यांना जोडणारी प्रक्रिया म्हणजेच त्यांना संधी म्हणतात. देव अ आलं या ठिकाणी, आ अ अधिक आ इथं आले पहा, अ अधिक आ बरोबर आ झालं. सगळ्यांचा संधी होऊन आ म्हणजे दीर्घ स्वर येतो. हे सगळे दीर्घ स्वर आलेले आहेत. देवालय झालं. महा अधिक आलय, आ अधिक आ, इथं म हा आ आलं, इथं आ, म हा आ आलं, महालय झालं. सूर्य अ आलं, अस्त अ आलं, अ अधिक अ आ झालं, सूर्यास्त या ठिकाणी आ आलं पहा, इथं आ आलं, इथं देवालय आ आलं. मातृ अधिक ऋण म्हणजे ऋ ऱ्हस्व, इथं पण ऋ ऱ्हस्व दीर्घ रस ऋ झालं आणि मातृण हे दीर्घ तृ आहे लक्षात ठेवायचं. या ठिकाणी तला ऋ हे दीर्घ जोडलेलं आहे, मातृण. भू अधिक उद्धार, उ दीर्घ, उ ऱ्हस्व, उ अधिक उ बरोबर उ, मग इथं भू दुसरा उकार आला, भूदार. आणखी काय उदाहरणे बघा. रवी दीर्घ आलं अधिक इंद्र, दीर्घ ई अधिक ऱ्हस्व ई बरोबर दीर्घ ईच येणार. कारण नियमच आहे की दोन शब्दाचे स्वर एकत्र आले असता त्यांची जोडणी होताना दीर्घ स्वर होतो, म्हणून रवींद्र झालं. रवींद्र असंच लिहायचं. कवी अधिक इच्छा, दीर्घ ई आहे, इथं दीर्घ ई आहे. कवी सॉरी ऱ्हस्व ई आहे, ऱ्हस्व ई आहे, दीर्घ ई झाली, कवी इच्छा. मुनी ऱ्हस्व अधिक इच्छा, ऱ्हस्व ई अधिक ऱ्हस्व ई बरोबर दीर्घ ई, मुनीच्छा. हे शब्द लक्षात ठेवा. विद्या अधिक अर्थी, आ दीर्घ अ ऱ्हस्व बरोबर या आलं बघा, विद्यार्थी. स अधिक अक्षर, आता अ अधिक अ, इथं स अ आलं म्हणजे अ अधिक अ बरोबर आ झालं, म्हणजे सा झालं. साक्षर, साक्षरची फोड बघा कशी झालेली आहे, स अधिक अक्षर. आता स्वरसंधीचा दुसरा नियम पाहणार आहोत आपण. अ किंवा आ यांच्या पुढे ई किंवा ई आल्यास त्या दोहोंऐवजी ए येतो. लक्षात ठेवायचं, अ आ च्या पुढे ई ई आल्यास ए येतो. आता कसं ए येतो ते आपण पाहायचं. या ठिकाणी पोट शब्द आहेत उमा आलं अधिक ईश ई आलं, म्हणजे आ आणि ई या दोनच्या पुढे आता ए येणार, उमेश. उमा अधिक ईश बरोबर उमेश. दीन अधिक ईश, अ आलं ई आलं, त्यासाठी ए आलं, दिनेश. सूर अधिक ईश, अ अधिक ई, अ अधिक ई बरोबर ए, सुरेश. रमा अधिक ईश, आ अधिक ई, आ अधिक ई बरोबर ए, रमेश. ईश्वर अधिक इच्छा, अ अधिक आ, अ सॉरी अ अधिक ई, अ अधिक ई त्यांचं ए झालं, ईश्वरेच्छा. गण अधिक ईश, इथं अ अधिक ई आलं बरोबर ए, गणेश. महा अधिक इंद्र, महेंद्र. महा अधिक ईश, आ अधिक ई बरोबर ए. या ठिकाणी आ आहे, इथं ई आहे, त्याचं ए आलं, महेश. स्वरसंधीचा तिसरा नियम आपण पाहणार आहोत. अ किंवा आ यांच्या पुढे उ किंवा उ आल्यास त्या दोहोंऐवजी ओ येतो. ते कसं येतं पाहायचं आहे. पोट शब्द आहे सूर्य, इथं अ आलं अधिक उदय, अ अधिक उ यांच्या पुढे ओ आला आणि तिथं सूर्यो, इथं ओ आला बघा, सूर्योदय.
अशाच पद्धतीनं खाली पाहायचं. चंद्र अधिक उदय, इथं अ आलं, उ आलं, बरोबर, त्यांच्याऐवजी ओ आला. चंद्रो, इथं उ ओ आला, चंद्रोदय. त्याप्रमाणे पहा, दीप अधिक उत्सव, अ अधिक उ त्याऐवजी ओ आलं, दीपोत्सव. महा अधिक उत्सव, आ अधिक उ त्यांच्याऐवजी ओ आलं, महोत्सव. समुद्र अधिक उर्मी, अ अधिक उ त्यांच्याऐवजी ओ आलं, समुद्रोर्मी झालं. गंगा अधिक उदक, आ अधिक उ ऐवजी ओ आलं, गंगोदक. रथ अधिक उत्सव, अ अधिक उ त्यांच्याऐवजी ओ आलं, रथोत्सव, इथं रथो म्हणजे ओ आलं. गंगा अधिक उर्मी, आ अधिक उ ऐवजी ओ आलं, गंगोर्मी. हे शब्द नीट पाहायचे, <clears throat> हे शब्द नीट पाहायचे. सूर्य अधिक उदय सूर्योदय, समुद्र अधिक उर्मी समुद्रोर्मी. स्वरसंधीचा चौथा नियम आपण पाहणार आहोत. अ किंवा आ यांच्या पुढे ए किंवा ऐ आल्यास त्या दोहोंऐवजी ऐ येते. आता पोट शब्द पहा. एक अधिक एक, या ठिकाणी अ आलं, इथं ए आलं. अ किंवा आ त्याच्या पुढे ए किंवा ऐ आल्यास त्यांच्याऐवजी ऐ झालं आणि एकैक इथं ऐ आलं. पहा, मत अधिक ऐक्य, अ अधिक ए या स्वरांचं संधी होऊन ऐ झालं, मतैक्य. सदा अधिक एव, आ ए आलं, त्यांचा संधी होऊन ऐ झालं, सदैव. प्रजा अधिक ऐक्य, आ आणि ऐ यांचा संधी होऊन ऐ झालं, प्रजैक्य. अशा प्रकारची तुम्ही सुद्धा उदाहरणे शोधायची आहेत. या ठिकाणी संधीवरचा पहिला एपिसोड संपलेला आहे. या अजून 2 ते 3 एपिसोड किंवा 4ही एपिसोड होतील. प्रत्येक एपिसोड तुम्ही चांगल्या प्रकारे पहा आणि संधी आणि त्यांचा विग्रह कसा होतो हे तुमच्या नक्कीच चांगलं लक्षात येईल. धन्यवाद.